धुळे जीटीपी स्टॉप परिसरात स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्ष धुळे महानगरतर्फे आयोजित भव्य रक्तदान शिबिराला धुळेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचा शुभारंभ धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आला. धुळेकरांनी या शिबिरास प्रचंड प्रतिसाद देत तब्बल पाचशे एकोणतीस जणांनी रक्तदान करून एक नवा सामाजिक विक्रम घडवला. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी रक्तदात्यांचे कौतुक करत, स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणाऱ्या वीरांच्या बलिदानाला रक्तदानाने अभिवादन करणे हीच खरी देशभक्ती आहे, अशा शब्दांत आपल्या भावना व्यक्त केल्या. शिबिरात रक्तदात्यांसाठी नोंदणी, आरोग्य तपासणी ते रक्तसंकलनासाठी सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे रक्तदात्यांचा उत्साह द्विगुणित झाला. भाजपचे ललित माळी यांच्या संकल्पनेतून सलग बारा वर्षांपासून हा उपक्रम राबवला जात आहे. विलास शिंदे, हरीश माळी आणि आद्य बजरंग ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला विविध लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी धुळे शहर आयोजित या ठिकाणी जी टी पी स्टॉपला मोठ्या प्रमाणात रक्तदान, भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. या रक्तदानाला आतापर्यंत मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत तीनशे प्लस या ठिकाणी रक्तदात्यांनी सकाळी आठ वाजेपासून तर आतापर्यंत आता बारा वाजता आहेत, आतापर्यंत तीनशे प्लस या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. या रक्तदानाला सन्माननीय पालकमंत्री साहेब जयकुमार रावल साहेब, तसेच आमदार अनुपभैया अग्रवाल, गजेंद्रसिंह आंपळकर, तसेच आपले कुणाल बाबा पाटील, राम भदाने या सर्वांनी, मंजुळाताई गावित आमदार यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली. रक्तदात्यांचा उत्साह या ठिकाणी त्यांनी वाढवलेला आहे. दरवर्षी आतापर्यंत हे बारावं वर्ष आहे. दरवर्षी या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेण्यात येतं आणि त्यांना या आम्ही पेनड्राईव्ह स्वरूपात त्यांना त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देत असतो. अशाच पद्धतीने आम्ही सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. आज ललित माळी तसेच प्रभावती शिंदे, विलास अण्णा या आयोजकांच्या मार्फत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर संपन्न झालं.